आज आपल्या नारायणगाव नगरीमध्ये रामकृष्ण हरी वस्त्र भांडाराचा भव्य शुभारंभ सोहळा आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं संपन्न होत आहे. कार्यक्रमाला उपस्थित अजयनाथजी महाराज, श्री हरिभक्तपरायण संग्रामबापू भंडारे, आदरणीय सत्यशील दादा शेरकर, अमित शेठ बेनके, सुरेशभाऊ वाजगे, रघुनाथजी लेंडे, विकीभाऊ काकडे, अंबादासजी हांडे, संभाजी शेठ चव्हाण, एकनाथ आणि ज्ञानेश्वर या राम लक्ष्मणाच्या जोडीनं ज्यांना ज्यांना निमंत्रित केलेलं आहे ते सर्व निमंत्रित मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनी, एक अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये औरंगपूरसारख्या छोट्या गावामध्ये व्यवसाय या कुटुंबानं सुरू केला आणि आज औरंगपूर ते नारायणगाव अशी गरुड झेप व्यवसायामध्ये या कुटुंबानं घेतलेली आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिली. मला सांगायला अभिमान आणि आनंद वाटतो की दोन हजार पाच आणि सहा या आर्थिक वर्षामध्ये एकनाथराव माझ्याकडं आले. मी श्री पांडुरंग ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा चेअरमन होतो आणि त्यांनी मला सांगितले की साहेब, मला कापड दुकान सुरू करायचे निमगाव सावा गावामध्ये, मला पन्नास हजार रुपये भांडवल पाहिजे. त्यांचं प्रकरण, कारण त्यांचे वडील बबुशाना आणि त्यांच्या मातोश्री भागुबाई यांचे माझ्या अनेक वर्षापासूनचे आमच्या कुटुंबाचे कौटुंबिक संबंध असल्यामुळं आणि पंढरीनाथ महाराज आणि ही सगळी मंडळी वारकरी संप्रदायाचा वारसा या कुटुंबाला लाभलेला असल्यामुळं त्या ठिकाणी ताबडतोबीनं दोन दिवसामध्ये त्यांना कर्ज उपलब्ध करून दिलं. त्यांनी व्यवसायाला प्रामाणिकपणे सुरुवात केली. मग जांबूची शाखा सुरू झाली, निमगाव सावा सुरू झालं, नंतर पुन्हा नारायणगावला आले, नंतर बेल्ला शाखा झाली, आळेफाटा झाली, पारगाव शिंगवे झालं. आता नारायणगावला होलसेलचं हे दुकान या ठिकाणी मोठं सुरू होतं आहे आणि उतारा पंधरा तारखेला ओतूरला शाखा सुरू होणार आहे. नंतर अमित शेठ, मी शरद सहकारी बँकेमध्ये संचालक म्हणून मी काम करतोय. कोरोनाच्या आधीच्या काही दिवसामध्ये एकनाथराव सकाळी माझ्या घरी आले आणि मला सांगितलं, पवार साहेब, आम्हाला आपल्या बँकेकडनं काही कर्ज पाहिजे. मग मी म्हटलं, तुम्हाला किती लोन पाहिजे? त्यांनी सांगितलं मला आम्हाला पाच कोटी रुपये कर्ज पाहिजे. त्यांची फाईल बँकेकडे आली आणि कुठल्याही विलंब न लावता देवेंद्र शेठ शहांना मी सांगितलं या परिवाराबद्दल आणि पाच कोटी रुपयाचं कर्ज त्यांचं आमच्या मीटिंगमध्ये आम्ही मंजूर करून त्यांना वितरितसुद्धा केलं. आणि पन्नास हजार रुपयावरून सुरू केलेला व्यवसाय पाच कोटीपर्यंत गेला आणि आता तो पाच कोटीचा व्यवसाय पन्नास कोटीपर्यंत गेलेला आपण सगळेजण डोळ्याने या ठिकाणी पाहत आहोत.
खरं तर हे कुटुंब वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा लाभलेलं हे कुटुंब आहे. मी आता दुकानामध्ये पाहणी केली, अनेक दुकानं, मला तर वाटतं जेवढी दुकानं त्यांची आम्ही शेट झालेली आहेत या प्रत्येक दुकानाच्या उद्घाटनाला त्या ठिकाणी मी पहिल्यापासून शेवटपर्यंत हजर राहिलेलो आहे. आता अनेक लोकांना त्या ठिकाणी काम असल्यामुळं थोडा वेळ भेट देऊन जावं लागतंय, त्याला नाईलाज असतो. पण हे सगळ्या दुकानांचं कामकाज त्या ठिकाणी पाहत असताना मी आता दुकानामध्ये गेलो आणि व्यवसाय सुरू करताना दादा आपलं कसं असते, तुम्ही ज्यावेळेला आता कारखाना आपला सुरू होणार आहे, तुम्ही सांगता भाषणामध्ये अगोदर तुमच्या मुलीच्या कार्यक्रमामध्ये की या वर्षी आम्ही इतकं लाख टन गळीत करणार. तुम्ही आधी आपण उद्दिष्ट ठरवत असतो. तसं एकनाथरावला मी विचारलं, एकनाथराव तुमचं उद्दिष्ट काय दुकानाचं? त्यांनी मला सांगितलं, साहेब आता हे जे किरकोळ दुकान आहे या किरकोळ दुकानाची रोजची विक्री किमान दोन लाख रुपये आम्हाला त्या ठिकाणी अपेक्षित आहे किमान. आणि म्हटलं होलसेलचं, तर होलसेलची म्हणजे रोजची विक्री पंचवीस लाख रुपये. आणि आता होलसेलचं दुकान आता मला वाटतं दोन महिन्यापूर्वी सुरू झालेलं आहे. कदाचित विजय शेठ तुम्ही मागं जाऊन पहा होलसेल दुकान किती, रिटेल छोटं आहे, होलसेलचं फार मोठं दुकान आहे. म्हणजे इतका उद्दिष्ट ठेवून त्या ठिकाणी त्यांनी हे काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. म्हणजे मला वाटत वाटतंय वाटत वाटत नाही की त्या कामामध्ये यांना कुठल्या प्रकारची अडचणी येण्या येणार नाही. मला वाटतं सुरेश भाऊ, म्हणजे आम्ही शेटनी सांगितलं भाषणामध्ये, गाव सोडल्याशिवाय प्रगती होत नाही. औरंगपूर गाव सोडलं, निमगावला आले, निमगावून अनेक गावांचा प्रवास करून नारायणगावला आले. आम्ही शेठ तुम्ही सांगितलं गाव सोडल्याशिवाय प्रगती होत नाही, पण वल्लभ शेठ बेनके साहेबांचं गाव हिवरे तर हिवरे बुद्रुक आहे. वल्लभ शेठ नारायणगावला आले, चार वेळा आमदार झाले. आम्ही शेठ पण नारायणगाव राहिले, एकदा आमदार झाले. गाव सोडल्याशिवाय प्रगती होत नाही हे तुमचा शब्द खरा आहे आणि तो त्याचा अनुभव तुम्हाला आला आहे आणि या कुटुंबाला आलेला सुद्धा मी जवळून पाहिलेला आहे. रामकृष्ण हरी वस्त्र भांडार हे
अहो, पण ते जन्मगाव म्हणले, त्यांचा जन्म इथं झालाय ना. त्यांचं जन्मगाव हे आहे.
या वस्त्र भांडाराचं आता उद्घाटन झालेलं आहे, व्यापार सुरू झालेला आहे. आपल्या निमगाव सावा, औरंगपूर, पारगाव या परिसरातील या कुटुंबाचे अनेक साकोरी या सगळे स्नेही मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. निश्चितपणे या सगळ्यांच्या वतीनं या व्यवसायाला मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब सुद्धा या कार्यक्रमाला येणार होते, त्यांनी वेळ देखील घेतलेली होती. निमगाव सावा शाखेचं उद्घाटन वळसे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते झालं आणि नंतर एक महिन्यानंतर मी साहेबांना भेटायला ज्यावेळेला मंचरला गेलो तर साहेबांनी मला विचारलं, आपण उद्घाटन केलं ते दुकान, कापड दुकान कसं काय चाललंय? तर म्हटलं साहेब त्या कापड दुकानाचा, निमगाव सावाच्या दुकानाचा एक महिन्यामध्ये जो एकूण सेल झालेला आहे तो पंच्याहत्तर लाख रुपयाचा झालेला आहे. साहेब म्हटले एवढा कसा शक्य आहे? अहो, म्हटलं साहेब झाला आहे तेवढा सेल. म्हणजे इतकं म्हणजे आपल्याला विश्वास देखील बसणार नाही, इतकी प्रगती या कुटुंबानं या व्यवसायाच्या माध्यमातून केलेली आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या रामकृष्ण हरी वस्त्र भांडाराला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय जय रामकृष्ण हरी.